या जगात माणसाचे रूप धरून ईश्वर अवतरतो तेव्हा माणसाला आवश्यक ते शिष्टाचार तोही पाळतो. आईवडिलांची आज्ञा पाळणे, त्यांची सेवा करणे, सद्गुरूंना शरण जाणे, त्यांची आज्ञा पाळणे, त्यांची सेवा करणे, तीर्थयात्रा करणे अशा प्रकारच्या क्रिया देवालासुद्धा करून दाखवाव्या लागतात. बाळूमामा ऐन तारुण्यात होते. वय 20ही नव्हते. त्यांच्या पद्धतीनुसार बकरी घेऊन पावसाळ्यात ते कर्नाटक भागात गेले होते. तिकडे पाऊस फारच कमी झाला होता. श्रावण चालू असूनही रणरणते ऊन पडत होते. उगवतानाच पिके जळली होती. मोठमोठ्या विहिरी कोरड्या पडल्या होत्या. दुष्काळाची भयानक चिन्हे जाणवत होती. कटकूळ नावाच्या खेड्याच्या शिवारात मामांची बकरी होती. फार तहानल्यामुळे हातात तांब्या घेऊन मामा आसपास एखादी विहीर आहे का ते पाहत होते. एक जुनी खोल पडकी विहीर त्यांना आढळली. तीत खोलवर थोडे पाणी होते. उतरणे धोक्याचे होते, परंतु तहान फारच तीव्र होती म्हणून मामा त्या विहिरीत उतरले. पाणी प्यायले. पाणी घेऊन वर येणे तर महाकठीण होते. मोठ्या सावधेने कसेबसे ते वर आले. वर येऊन पाहतात तर दोन जटाधारी बैरागी उभे होते. वस्त्रे भगवी होती. ते म्हातारे पण तेजस्वी होते. बांध्याने मजबूत होते. मामा समोर येताच बैरागी मामांना म्हणाले, बाळ, आम्ही तहानाने कासावीस झालेलो आहोत. आम्हाला कोठेच पाणी मिळेना. तू आम्हाला प्यायला पाणी आणून देशील तर देव तुझे कल्याण करील. ज्याचे परोपकारावाचूनही अन्य जीवन ध्येयच नव्हते अशा मामांना त्या वाटसरूंची दया येण्यास वेळ लागला नाही. त्यांना थांबावयास सांगून मामा त्या विहिरीत परत उतरले. विशेष म्हणजे भरलेला पाण्याचा तांब्या घेऊन वर येताना आपला प्राणही त्यांनी धोक्यात घातला होता. अखेर थंडगार पाणी अतिथींना प्यावयास दिले. दोन चार वेळा पाणी आणण्याची मोठी सत्वपरीक्षाच झाली होती. मुलाची असामान्य निष्ठा पाहून बैरागी अगदी आनंदित झाले. ते प्रसन्न झाले. त्यांनी मामांच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला. मामांनी त्याच्या पायावर आपले मस्तक ठेवून वंदन केले. त्यावेळी वयाने मोठ्या असणाऱ्या साधूने मामांना आशीर्वाद देऊन म्हटले, बाळ, तुझा स्वभाव आणि कर्तव्यनिष्ठा बघून आम्ही पूर्ण प्रसन्न झालो आहोत. यापुढे तू जसे बोलशील तसे घडत जाईल आणि तू जे जे करण्याचे ठरविले आहेस ते संपूर्णपणे यशस्वी आणि पूर्ण होईल. बघता बघता ते अलौकिक सत्पुरुष अदृश्य झाले. आता ते कोण होते हे मामांनाच ठाऊक. भगवान शंकर महाविष्णूंना गुरु मानतात, दैवत मानतात. कदाचित महाविष्णू आणि देवर्षी नारद असे दोघेजण साधूंच्या वेशात आले असावेत.
हा प्रसंग मामांनी पुढील आयुष्यात केवळ एक दोन एकनिष्ठ अशा भक्तांजवळ बोलल्याचे व सविस्तरपणे न सांगता सारांश रूपात सांगितलेले आढळते. मारुती गुंडू घाटके, मुक्काम कोलेवाडी, तालुका कागल या 80 वर्षाच्या वृद्ध भक्तांनी मामांच्या मुखातून हे ऐकले होते. तथापि ती गोष्ट कोठेही बोलता कामा नये अशी सक्त ताकीद त्यांनी दिली होती. आपल्या आनंदाच्या लहरीत मामा असामान्य असा अनुभव बोलून गेले होते. महापुरुष आपल्या तपाबद्दल बहुधा स्पष्ट असे कोठे बोलत नसतात. त्यामुळे त्यांच्या तपश्चर्येबद्दलचे गूढ वलय कायम असते. आपले पुण्य आणि तप आपण मुखाने बोलू नये असे शास्त्रग्रंथात सांगितलेले आहे. म्हणूनच त्यांचे न बोलणे योग्य होते.